नमस्कार. राज्यामध्ये थंडीची लाट आलेली असताना पारा सात ते आठ अंशावर जातो. त्यावेळेस आपण सकाळी अंथरुणात पडून जो चहाचा गोड घोट घेतो, त्यात आपण साखर टाकलेली असते. त्यामुळं या गोड साखरेची कहाणी आपली दिवसाची सुरुवात होते. पण ही जी गोड साखर मिळते, या साखरेची निर्मिती होण्यामागे जे कष्ट आहेत ते ऊसतोड कामगारांचे आहेत आणि त्या ऊसतोड कामगारांची कडू कहाणी आम्ही जाणून घेण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव शाळेतील विद्यार्थी, इयत्ता सातवीचे विद्यार्थी, ही सर्व विद्यार्थी आज या ऊसतोड कामगारांच्या मुलाखत घेण्यासाठी एक सामाजिक बांधिलकीतून त्यांचं हलाखीचं जीवन कसं असतं, एक सामाजिक संवेदना त्यांच्याप्रती जाणून घेण्यासाठी किंवा जाण संवेदना निर्माण होण्यासाठी आज या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या शाळेतील इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी क्षेत्र भेटीतून ऊसतोड कामगारांची मुलाखत या ठिकाणी आयोजित केलेली आहे. एन ई पी दोन हजार वीस नुसार व्यवसाय अधिष्ठित कौशल्यांना विकास करणे आणि वृद्धिंगत करणे या अंतर्गत क्षेत्र भेटीतून आम्ही आज ऊसतोड कामगारांची मुलाखत जाणून घेणार आहोत. अहिल्यानगर जिल्ह्याची ओळख ही साखर उद्योगाची, साखर सम्राटांची आणि साखर कारखान्याने व्यापलेलं क्षेत्र म्हणून अशी ओळख तयार झालेली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव या शाळेतील विद्यार्थ्यांनी आज या ऊसतोड कामगारांची, गावातील आलेल्या ऊसतोड कामगारांची मुलाखत घेण्याचं ठरवलेलं आहे. यामागचा प्रमुख उद्देश त्यांच्या कष्टाची जाणीव विद्यार्थ्यांना व्हावी, त्याचबरोबर सामाजिक संवेदनशील मनाने कुठेतरी समाजाप्रती एक संवेदनशील मनाने ही जी भावना आहे ती त्यांच्यामध्ये अंगीकारावी, असे हा उद्देश आज या क्षेत्र भेटीतून ठेवलेला आहे. आपलं नाव काय? हा, आपण कुठून आलेला आहात ऊसतोड कामगार? मालेगाव वरून आलेले आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही किती जण आलेला आहात सगळे मिळून?
आठ गाड्या आहेत. जवळपास आठ कुटुंब, आठ कुटुंब, आठ दहा कुटुंब या ठिकाणी आले.
हा.
जवळपास आठ ते दहा गाड्या, आठ ते दहा कुटुंब या ठिकाणी ऊन वारा थंडीचा मुकाबला करत, संकटाशी दोन हात करत पोटाची खळगी भरण्यासाठी या ठिकाणी ऊसतोड कामगार म्हणून या ठिकाणी काम करत आहे. आमच्या विद्यार्थ्यांनाही काही प्रश्न पडलेले आहेत, तर प्रथम आपण त्या प्रश्नातून माहिती घेऊया.
तुम्हाला कोणत्या गोष्टीमुळे जास्त आनंद मिळतो?
हं.
काम केलं पाहिजे.
हा, नाही, काम केलं पाहिजे बा आम्ही. कामाशिवाय आम्हाला
तुमची मुलं शाळेत जातात का?
जातात तिकडे गावावर, गावावर.
कोमलचा असा प्रश्न होता की आम्ही जसं शाळेत जातो तशीच तुमची मुलं शाळेत जातात का? तर त्यांची मुलं गावाकडे आहेत आणि तेही त्या शाळेमध्ये जात आहेत.
ऊस तोडायच्या अगोदर तुम्ही उचल घेता का?
हा, मग उचल घेता ना आम्ही.
किती उचल असते ती?
हा, घेतात कोणी पंच्याहत्तरला हजार, कोणी एक लाख घेतो, कोणी दीड लाख.
थोडी क्लोज घे, आवाज येईल बरं का.
तुम्ही रानात कोपी बांधता, तुम्हाला वाघाची किंवा चोराची भीती वाटते?
नाही नाही, काही वाटत नाही अजून. अजून काही वाटत नाही वाटत.
ज्यावेळेस रानवाऱ्यात राहत असताना त्यांना मुलींनी प्रश्न विचारले की वाघाची भीती वाटते का, तर त्यांना तशी कोणतीही भीती जाणवत नाही आणि ते अतिशय निर्भीड आहेत. पॉज करा.
मग आम्ही काही रोजंदारी करतो, काही बिगारी कामं करतो.
हा, हिचा प्रश्न असा आहे की ऊसतोडी कामगार म्हणून तुम्ही तीन ते चार महिने येतात, बरोबर आहे का नाही? आणि त्यानंतर तुमच्या गावाकडे काय काम असतं?
आमच्या गावाकडे मग कोणी शेतीवर जातं, कोणी मजुरीला.
कोणी मजुरी करतं, कोणी शेती करतं, की वर्षभर ऊस तोडायचं काम नाही, फक्त दोन ते तीन महिन्यासाठी हे काम असतं आणि त्याच्या अगोदर ते ऊसतोड कामगारच्या ऐवजी त्या ठिकाणी ते रोजंदारी करत असतात.
नाही,
तुम्ही आता ऊस तोडता, मग तुमचे नातुंड पतुंड पण ऊस तोडतील का?
आता ते परंपराच लागले ना, परंपराच चालत ना त्यांचा.
परंपरा आहे काका, पण त्या मुलीला असं म्हणायचं की तुम्ही थोडं शिक्षणावर जर भर दिला तर त्यांचे दिवस कदाचित यापेक्षा चांगली येतील.
हा, येतील बुवा.
हा, पुढचा प्रश्न आहे,
तुम्ही सकाळी रोज किती वाजता ऊस तोडायला येतात?
आम्ही सकाळी पहाटे तीन चार वाजता येतो.
पहाटचे तीन ते चार वाजत वाजलेले असताना भर थंडीमध्ये उठून ते ऊस तोडण्याच्या कामासाठी सुरुवात करत असतात.
हा,
तुमच्या कुटुंबा तुमच्या कुटुंबाचे हाल काय होतात?
हाल काय होतात आता, काय सकाळी उठायचं, थंडी वारात बसायचं, स्वयंपाक करायचं.
सकाळी उठल्यानंतर थंडी वाऱ्यामध्ये बसून किंवा ऊसतोड काम करत असताना कुटुंब थोडंसं वाऱ्यावर असतं, कुटुंबाकडे लक्ष द्यायला वेळ नसतो.
हा.
तुम्ही किती तास काम करता?
आता काय, आता पाच वाजेपर्यंत.
सकाळी किती वाजल्यापासून सुरू केलेलं आहे काम?
सकाळीच आम्ही सात वाजेपासून.
सात वाजल्यापासून. जवळपास सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ते काम करत असतात. चला राहिलेली चला
तुम्ही ऊस तोडायला जाता, मग तुमच्या लहान मुलांना सांभाळायला कोण असते?
कुठं इथं?
हा.
इथं झोपून राहतात ते. काही उठलं उठून बसतं, तुला पैसे शकत बसत शकत बसते काही नाही काही.
घरी. त्यांच्या मुलांना सांभाळण्याचा जो प्रश्न आहे तर ती मुलं खेळत असतात. जी छोटी छोटी मुलं आहेत जी शाळेत जात नाही तर ती कधी घरी झोपलेली असतात. यांच्यापैकीच एक माणूस हे घराकडे पण असतं.
हां, तुझ्या पैसे बसते काही.
तुम्हाला तुमच्या मुलाची काळजी नसते?
काळजी तर राहते, काळजी तर.
काळजी तर आहेच आहे. प्रत्येक आई वडिलांना जशी आपल्या लेकरांची काळजी असते तसेच यांनाही त्यांच्या मुलांची काळजी असते.
हा,
तुमचे नाव काय आहे?
आज नाव बारकुडाला सर.
त्यांचे नाव आहे बारकुलाला
काय?
आमच्या गावाचं नाव निळगाव.
निळगावाने. हे मालेगाव तालुक्यामध्ये आहे आणि हे त्यांचं गाव आहे.
तुम्हाला ऊस तोडल्यावर नफा होतो की तोटा?
नफा बी येतो, उचल बी निघते आमच्या स्वतःची.
उचल पण निघते आणि साधारणतः त्यांना या ऊस तोडणीतून जसं ठेकेदार ठरवून देत असेल तशी रोजंदारी पण मिळत असते.
तुम्ही तुमचे गाव सोडून इकडे का म्हणून आले?
कमून आले आता साखर पाडा करता आलो आम्ही.
साखर पाडायसाठी म्हणजे ऊस तोडण्यासाठी ते त्यांचं गाव सोडून या ठिकाणी येत आलेले आहे.
तुम्ही दिवसभरात किती ऊस तोडता?
आता ते तर गणती लागत नाही बा.
साधारणतः एक ट्रॅक्टर दोन
नाही, एक ट्रक दीड ट्रक माल पाडा.
एक ते दीड ट्रक साधारणतः दिवसभरात त्यांची ऊस तोडून ऊस तोडून होत असतो.
एक ट्रक भरून घ्यायचं, एक ट्रकचा माल पाडायचा.
हा एक ट्रक साधारणतः दिवसभरात भरली जाते आणि आज या गावामध्ये उद्या त्या गावामध्ये असं करत करत ते आपलं उदरनिर्वाह त्या ठिकाणी करत असतात. चला कोणाचे काय प्रश्न असतील चला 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 पटपट चला, वेळ नका घालू.
तुम्हाला एका कोपीमध्ये जागा पुरते का?
मग पुरती ना. एक
एका
किती चार चार माणसं राहतात, दोन मध्ये कोतीला, दोन छपरीला
तिचा प्रश्न बरोबर आहे. तिने ती जी कोपी बघितली तुमची, तिला असं वाटलं याच्यात जागा पुरते का, तर ते दोन कोपीमध्ये राहतात आतमध्ये आणि दोन बाहेर झोपतात असतात.
बाहेर जाऊ.
हा चला पुढे.
तुम्ही इथे आल्यावर लाईट कुठून घेता?
नाही, तिथून मालकाकडून बागायतदार करून घेतो.
ज्या मळ्यामध्ये त्यांची वस्ती असते, ज्या मळ्यामध्ये ते त्या या ठिकाणी थांबलेले असतात त्या ठिकाणी ते त्यांच्याकडून लाईट लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आपल्या हा बागायतदाराकडून केलेली असते.
बागायतदार, प्रत्येक बागायतदार.
तुम्ही ऊस तोडणीचे काम किती वर्षापासून करता?
ते आम्हाला गण झाले आता दहा पंधरा वर्ष.
जवळपास पंधरा वर्षापासून हे ऊस तोडणीचे काम या ठिकाणी करत आहे.
हा,
धन्यवाद काका, आज आपण अ, या ठिकाणी वेळ दिला, तुम्ही आमच्यासाठी बहुमूल्य वेळ दिला.
हां, धन्यवाद.
मुलांच्या मनातले वेगवेगळे प्रश्न आहेत तर ते तर आपण अनौपचारिक गप्पातून आपण ते त्यांच्याकडून जाणून घेणारच आहोत.
जाणून घ्या.
धन्यवाद.